शुभ दुपार मंडळी, शुभ दुपार. मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. आज आपल्याकडे देवीची पूजा वगैरे मांडली आहे समीक्षाने आणि आज गुरुवार पण आहे. तर आज काहीतरी मस्तपैकी, आज मस्तपैकी म्हणजे खिचडीच खाणार आहोत आपण. उपवास आहे आपला, आपला म्हणजे माझा, समीक्षाचा उपवास आहे. तर आता समीक्षा बनवेल खिचडी, तर खिचडी खाऊ आणि नंतर खिचडी खातानाच भेटू आपण. तर चला या मंडळी, आता इथे खिचडी खायला मस्त की छान अशी खिचडी बनवली आहे समीक्षाने आमच्या. चला या खिचडी खाऊ. समीक्षाने आता इकडे पूजा केली आहे. आज सगळं तिने आवरून घेतलं आणि नंतर मग पूजा केली. म्हणजे देवीला कसा नैवेद्य दाखवला, पूजा अर्चा. मंडळी, इकडे आमचं उपवासाचं जेवण बनतंय. हे काय समीक्षा, काय म्हणतेस? घाऱ्या, पंपकिन, गूळ आणि म्हणजे वड्यांसारखंच पुऱ्या, गव्हाचं पिठाचं ना.
गहू आणि थोडंसं राहून दे.
आणि इकडे खीर, मेथीची भाजी बनली आहे. तर मंडळी, आता चला या जेवायला. उरकत आले जेवण आपलं. झालं. मंडळी, जेवायला उपवास सोडायला या. तर आज आपल्याकडे जेवणात बघा काय, काळ्या वाटाण्याची भाजी, मेथीची भाजी, डाळ भात, पापड, खीर आणि हे वडे नसून हे घारे आहेत मस्तपैकी.
ए दक्ष, तो तांब्यान का भरलेला? दक्ष, तांब्यान
काळ्या वाटाण्याच्या भाजीसोबत खूप छान लागतात एकदम.
तांब्या पण कुठे ठेवलाय बाळा?
तर चला मंडळी, या जेवायला उपवास सोडायला. आम्ही सगळे उपवास सोडायला बसलो आहे, तर या.
दक्ष.
तर मंडळी, आज आपली गुरुवारची पूजा होती. मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार होता आणि उपवास वगैरे सोडलेला आहे. आता झालं जेवण वगैरे आटपलेलं आहे, आता झोपायची तयारी. म्हणत असाल, अरे काय बाबा तू दुसरं दाखवू नकोस नुसतं ते हे आणि ते. गेल्या वर्षी आपण गुरुवारी इकडे तिकडे फिरायचो तरी यावर्षी अजून कुठे मंडळी ह्या कामाच्या व्यापात नाही फिरता आलं. पण नक्की कुठे ना कुठे फिरू आपण, कसर सगळी भरून काढू. तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.